501 रुपये अर्पण. धन्यवाद. मनोज दिलीप लांडे, राहणार वाघापूर, यांच्याकडून भगवान श्रीकृष्णाचरणी 101 रुपये अर्पण. धन्यवाद.
हा भगवान हिरण्यकशिपू त्रिलोक्याचा सम्राट, कोणी शिष्य ना कुठल्या देवतेचे, ना पूजा, ना अस्त्र, ना मंदिर असे कोणी करणार नाही. आणि असे जो करत असेल त्याला तेथेच मृत्यूदंड देऊन टाका.
जशी आज्ञा महाराज.
नारायण नारायण.
अरे, हे मी काय पाहत आहे? चक्क आपल्या राज्यात बाळ राजेश नारायणाचे भक्त आहे. ही गोष्ट आत्ताच्या आत्ता महाराजांना सांगितली पाहिजे. महाराजांचा विजय असो.
बोला बोला प्रधानजी, काय खबर आहे?
महाराज, एक अत्यंत वाईट बातमी आहे महाराज.
वाईट बातमी? आणि हिरण्यकशिपूच्या नगरीत नाही, हे शक्य नाही प्रधानजी. काय बातमी आहे?
महाराजांचा विजय असो.
प्रधानजी,
महाराज.
मिळाले का गुरुजी?
होय महाराज.
गुरुजी.
बोला महाराज.
माझा हाड वैरी, त्याचे नामस्मरण माझा पुत्र प्रल्हाद आणि त्याला प्रशिक्षण देऊन त्याच्याकडून नारायणाचे नव्हे तर भगवान हिरण्यकशिपूची पूजा करून घ्यायला पाहिजे. म्हणून तुम्ही अशा प्रकारे प्रशिक्षण द्याल का?
हो महाराज, मी देईल प्रशिक्षण.
जर असे झाले ना तर तुम्हाला हवे ते बक्षीस देण्यात येईल गुरुजी.
जशी आज्ञा महाराज.
प्रल्हादाला घेऊन जा आणि योग्य ते प्रशिक्षण द्या.
हो महाराज.
थोड्याच वेळामध्ये नरसिंह अवतार होईल. नरसिंहाच्या भूमिकेमध्ये संदीप हरिदास फपाळे. नरसिंहाच्या भूमिकेमध्ये संदीप हरिदास फपाळे.
बाळ प्रल्हाद, बाळ प्रल्हाद,
जी गुरुजी.
आपल्या पिताश्री म्हणजे राजा हिरण्यकश्यपूंनी मला तुम्हाला प्रशिक्षण देण्यास सांगितले आहे.
हो गुरुजी.
तुम्ही तयार आहात का?
हो गुरुजी.
तर आपण तुम्हाला प्रशिक्षण देण्यास सुरुवात करीत आहे.
हो गुरुजी.
बाळ प्रल्हाद, मी तुम्हाला प्रशिक्षण देण्याआधी तुमच्या पिताश्रीचे म्हणजे राजा हिरण्यकश्यपूचे काही मी तुम्हाला त्यांचे थोर व्यक्तिमत्व कसे आहे ते मी तुम्हाला सांगत आहे.
जी गुरुजी.
आपले पिताश्री म्हणजे राजा हिरण्यकश्यपू थोर सम्राट, तसेच देवालाही शरण आणणारे व हिमालयात जाऊन तपश्चर्या करून ब्रह्मदेवालाही पावन करून घेतले असे थोर आपले पिताश्री राजा हिरण्यकश्यपू. तर आम्ही तुम्हाला आता मी पुढील प्रशिक्षण देत आहे.
जी गुरुजी.
तर माझ्या मागे म्हणा. अ ब क प.
ओ ब नारायण नारायण.
अरे बाळ प्रल्हाद, तुम्ही माझा वध होईल न नारायणाचा नाही. बाळ प्रल्हाद, मी परत एकदा तुम्हाला प्रशिक्षण देतो, नीट ऐका.
जी गुरुजी.
अ ब क ड न.
ओ ब ड ड नारायण नारायण.
अरे बाळ प्रल्हाद, असे करू नका बाळ प्रल्हाद, तुमच्या पिताश्री माझा वध करून टाकतील. तुम्हाला मी परत एकदा प्रशिक्षण देतो, माझ्या मागे म्हणा. अ ब क ड ड न.
ओ ब ड ड.
वा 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 वा. बाळ प्रल्हाद, तुम्ही तयार होत आहे. आता पुन्हा एकदा माझ्या मागे म्हणा. अ ब ड क क न.
ओ ब ड क ड.
वा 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 वा. बाळ प्रल्हाद, तुमचे प्रशिक्षण पूर्ण झाले आहे. आता आपण महाराज हिरण्यकश्यपूकडे जाऊया. चला.
महाराजांचा जय जयकार असो.
बोला गुरुजी, दिले का प्रशिक्षण दिले का?
महाराज. हो महाराज, मी आपल्या पुत्रास म्हणजे बाळ प्रल्हादाला योग्य ते प्रशिक्षण दिले आहे महाराज.
गुरुजी.
होय महाराज.
माझ्या समोर एकदा परीक्षा घेऊन बघा.
हो महाराज. बाळ प्रल्हाद.
जी गुरुजी.
आता आपण आपले पिताश्री म्हणजे राजा हिरण्यकश्यप यांच्यासमोर मी तुम्हाला जे प्रशिक्षण दिले आहे ते आपण त्यांना सादर करूया.
जी गुरुजी.
तर आता माझ्या मागे म्हणा. अ ब क ड न.
नारायण नारायण.
प्रशिक्षण देऊन तरी सुधारणा झाली नाही. माझा हात वाहिनी त्याच्या नामस्मरण विसरले नाही. प्रधानजी.
बोला महाराज.
त्याला आत्ताच्या आत्ता उकळत्या तेलाच्या कढईत टाका.
जसे आज्ञा महाराज. महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे आम्ही बाळ राजांना तेलाच्या कढईत टाकले, परंतु त्यांचा मृत्यू झाला नाही महाराज.
तरी मृत्यू झाला नाही, खेदाची गोष्ट आहे. प्रधानजी, त्या कार्ट्याला आपल्या आपल्या सैन्य दलातील विसाळलेल्या हत्तीच्या पायदारी तुडवा, म्हणजे त्याच्या हाडाचा चुरा चुरा होऊन मृत्यू निश्चित होईल.
जशी आज्ञा महाराज. महाराज, आपल्या आज्ञेप्रमाणे आपल्या घोडदळातील हत्तीच्या पायदळी बाळराजांना दिले, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही महाराज.
प्रधानजी, उपयोग झाला नाही. तुम्ही राजपुत्र म्हणून त्याला मृत्यू तर देत नाही आणि माझ्याशी
जोपर्यंत सूर्य उगता होत नाही तोपर्यंत महाभारताची सुरुवात होत नाही.
दुर्योधन तलावाकडे त्याला सोडून
पिलू घुमाव घुमाव. शाबास, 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 शाबास.
शेवटी
501 रुपये अर्पण. धन्यवाद. अनुज दिलीप लांडे, राहणार वाघापूर यांच्याकडून भगवान लिंगेश्वर चरणी 101 रुपये अर्पण. धन्यवाद.
भीती वाटतेय?
दादासाहेब गंगाधर
भीती वाटते?
यांच्याकडून भगवान लिंगेश्वर चरणी 110 रुपये अर्पण. धन्यवाद. समोरून येणारे पात्र वालू सुग्रीव, वालू.